दोन तास पेट्रोल कसा भरला
हे ये ये इसको दिखाओ.
हे विचारायचं राहिलं होतं. आता जरा चाय प्यायला थांबलो इथे, आता चाय पिऊन घेतोय. हसतोयस काय? बाहेर टपरी दाखवून आतमध्ये घेऊन चाललेत काय? माझी कोणतरी काढा तरी यार व्हिडिओ.
कॅमेरा बघितला की मी हे
ते हसतायत माझ्यावरती. मी बोललो गाडी कुठं गेली आहे टेम्पोच्या पाटणा.
चाय मस्त आहे, चाय मस्त.
थंडी मजबूत आहे आणि आमचा राज दादानी सकाळी दहाचा टाइम होता पण त्यांनी सहाचा ऐकला आणि आता आम्हाला इकडे थंडीमध्ये कुडकुडत राहायला लागलाय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललोय रायगडला. आता थोड्या टायमामध्ये निघू आम्ही. मी, शिल्पा आणि राकेश आहे आणि अजून कोण आहे माझ्यासोबत ते तुम्हाला बघायला मिळेलच. तर उद्या सकाळी आम्हाला निघायचं आहे रायगड चढायला. तर आता रात्री आम्ही गाडीने जाणार आहोत, रात्रभर प्रवास करणार आहोत आणि मग सकाळी रायगड चढायला सुरुवात करणार आहोत. तर चला आता पटापट निघूया. चला आता पोहोचलो आम्ही आणि अजून ही गाडी घेऊन आलेच नाहीत. निलेश गेला पेट्रोल भरायला दहा वाजता, तर बारा वाजायला आले तरी अजूनपर्यंत आलाय नाही. निलेश साहेब आता आले गाडी घेऊन. अडीच तास पेट्रोल भरत होता.
चला बघायला.
मागे राकेश बसलाय, दीदी आहे, शिल्पा, ताई, ताईचा नवरा आणि निलेश.
जीजू.
चला,
What is नवडा?
हसबंड.
पती पती नवरा मीन्स पती, पतिदेव.
जीजू बोलायचं ना.
दोन तास पेट्रोल कसा भरला
हे ये ये इसको दिखाओ, इसको दिखाओ.
हे विचारायचं राहिलं होतं. दोन तास पेट्रोल कसा भरला?
कातरला गर्दी होती ना जाम.
मोरया.
तुझी गार हाय चालल्या,
जा ना.
गार हाय बोललो जरा जरा.
गार पडलाय ना?
नहीं चलता हो, लेकिन कैसा अभी थोड़ा दिन जरा गैप था.
घ्या.
आता जरा चाय प्यायला थांबलो इथे. आता चाय पिऊन घेतोय. हसतोयस काय?
इसका हिसाब ही नहीं है. अच्छा आहे वाला काय का हे कोण कोण चाय घेणार आहे? शिल्पा तू
सगळे चाय घेणार आहेत.
चाय अभी काय लोगे?
दीदी तर पहिला, दीदीला चार.
दीदीला दोन
चार पाच छे सात आठ चाय.
ठीक है,
गोडवेला काय आहे?
अंदर बैठकर है उधर, आप टेबल पे चाय आ जाएगी, बैठो लेकर।
अच्छा ऐसा है, नहीं चला
हाँ बैठो।
चाय प्यायला. चाय प्यायला एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये काय? हा, बाहेर टपरी दाखवून आतमध्ये घेऊन चाललेत काय?
हाय. No smoking, no alcohol, no dogs.
वो तो आएगा, वो तो आएगा.
हा
इथं बसून चाय प्यायची काय? या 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 बसा.
जबा जबा.
सरक. राखे का विहिरी पुढे.
आणि मी या गरीबांना पाजली चाय आणि पोहे. तुझ्यावर
अरे माझी कोणतरी काढा तरी यार व्हिडिओ.
नाही नाही नाही, कॅमेरा बघितला की मी म्हणजे अनकॉन्शियस.
नुसते हसतायत माझ्यावरती. ही बाराबोड्याची
तुझे बघा, स्माइल दे दे मतलब.
आज हसतोयस ना माझ्यावरती, हसून घे.
मी आणि शिल्पा आलो तर चाय प्यायला, पण मध्ये निलमा बसली
कबाबमध्ये अंडी काय?
कबाबमध्ये आणली. शिल्पा हाय कर.
चाय पिऊन झाले, आता निघतो जायला रिटर्न.
थंडी आहे, थंडी.
थंडी पडले थोडी थोडी, गार गार जाणवायला लागले आता. मी बोललो गाडी कुठं गेली आहे टेम्पोच्या पाटणा?
चाय मस्त आहे, चाय मस्त. गाडी टेम्पोच्या पाठी लपली आहे. जगा.
हो, ते रोशन बाग नको ठेवून आपला. हो, आणि एक्सटेन्शन बोर्ड घे. कुठे श्रद्धा? हँडबॅग आहे ना?
आता आम्ही इथं राजला पिकअप करायला थांबलोय. आता येतोय तो, झोपेतून आताच उठलाय तो आणि आम्ही इथं थांबलोय. थंडी मजबूत आहे एकदम. हो, कसे कोलंबी होऊन बसलेत. हिला बघा किती थंडी लागते. हा काय बोलतो भावा? नमस्कार. आता राज आलाय, आता निघतोय आम्ही परत इकडे. थंडी मजबूत आहे आणि आमचा राज दादानी सकाळी दहाचा टाइम होता पण त्यांनी सहाचा ऐकला आणि आता आम्हाला इकडे थंडीमध्ये कुडकुडत राहायला लागलाय आणि आमचं डिस्कशन चाललंय आता काय करायचं आहे.
आता मी काय बोलतोय,
निलीचं गाव इथून जवळच आहे, आता निलीच्या घरी चाललोय, तिकडे जरा आराम करू आणि मग निघू सकाळी रायगडला जायला. आता मी पोहोचलो निलीच्या गावाला, गाडी इथं पार्क केलंय, चालू निलीच्या घरी. घराची चावी आहे की नाही? हा चावी आहे की नाही घराची? कोण येते? राज. खालचा घर पण निलीचाच आहे, तो रेंटवरती दिलाय आणि वरती आहे आम्ही.
हा दुसऱ्या घराचं काम चालू आहे इकडे.
कुठे इकडं?
लग्नानंतर मी ते शिफ्ट होणार आहे.
<laughs> अरे राज कधी आला?
अभी आहे भाई.
थोडा टाइम आराम करून मग निघायचं आहे काय? थंडीने सगळे गारटलेले आहेत.